नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. K K coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मी व्हिडिओ अपलोड करत आहे आणि तुमचा प्रतिसाद अतिशय चांगला येत आहे. आपण सर्वजण माझ्या कामाची मला चांगली कमेंट्स करून पोचपावतीही देत आहात. आज मी दोन कमेंट्स सांगणार आहे आणि एक कमेंट्स आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, पहिली कमेंट जी अशी होती आपल्याला, डी जे कृष्णराव यांनी अशा आपल्याला कमेंट टाकलेली आहे आपलं प्रोत्साहन वाढण्यासाठी. खूप चांगला खूप चांगला व्हिडिओ बनवला सर, अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ बनवत जावे. तर डी जे कृष्णराव यांचे आपल्या के के कॉइन कलेक्टरमध्ये मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर दुसरी कमेंट होती श्रीनिवास शिंदे यांची, आपल्यावर खूप विश्वास आहे सर, thank you. असाच विश्वास आणि असंच प्रेम आपल्या या के के कॉइन कलेक्टरवर करत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक कमेंटही दाखवणार आहोत. आपण सांगितलं त्याप्रमाणे आपण या ठिकाणी पाहू शकता, निलेश खेडकर यांची ही कमेंट आहे. ती कमेंट मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्यांनी कमेंट अशी कमेंटमध्ये असं लिहिलंय, हॅलो सर, जे हे फ्रॉड आहेत त्यांचे टांगा पलटी करायचं आहे, त्यासाठी काय करावं? हे मराठी असून मराठी माणसाला फसवतात, काय करायला पाहिजे, मार्गदर्शन द्यावे. आता या ठिकाणी मी कमेंटला उत्तरही दिलेलं आहे. ते म्हणतात की ह्या लोक फ्रॉड लोकांचे माझ्याकडे ऑनलाईन त्या लोक आहेत माझ्याकडे, त्यांचे कॉन्टॅक्ट सुद्धा आहेत. तर मी त्याला उत्तर असं सांगितलेलं आहे की ऑनलाईन व्यवहार टाळावेत, योग्य माहिती आणि खऱ्या किमती सांगणारे. मीच म्हणतच नाही नाही आपल्याच चॅनलला फॉलो करावं, खरी माहिती सांगणारे कुठल्याही चॅनलला फॉलो करा आणि ऑनलाईन व्यवहारापासून सावध राहा. हीच आपल्याला स्वतःला फ्रॉड होण्यापासून वाचवण्याची एवढीच एक गोष्ट आहे. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हाईप नावाचं एक नवीन फीचर्स आहे, तिथं स्टार दिसतात आणि त्या ठिकाणी हाईप केल्यानंतर आपल्याला काही पॉईंट मिळतात आणि त्या पॉईंटने आपलं के के कॉइन कलेक्टर हे चॅनल ग्रो व्हायला मदत होते. चला तर मित्रांनो, आपण चार पाच व्हिडिओपूर्वी एक व्हिडिओ टाकला होता एक रुपयाच्या नोटांचा आणि त्यामध्ये आपण माहिती दिली होती एक रुपयाच्या नोटांची. सोशल मीडियावरती खऱ्या अर्थानं चुकीच्या किमती सांगून लोकांना गंडवलं जातं, फसवलं जातं. म्हणून आपण एक रुपयाच्या पासून तर सर्व नाण्यांच्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित किमती आणि माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्या एक रुपयाच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित त्याच्या किमती सगळ्या ओरिजिनल सांगितल्या आणि मला भरपूर कमेंट आले की सर तुम्ही खरी माहिती सांगताय त्याबद्दल अभिनंदन. तर आज एक रुपयानंतर दोन रुपयाच्या आपण आज या ठिकाणी दोन रुपयाची जी नोट आहे, टायगर नोट आणि सॅटेलाइट नोट, या दोन नोटांच्या ओरिजिनल किमती समजून घेण्याचा प्रयत्न करू. चला तर आपण या ठिकाणी पाहू शकतात, हे पहा, टायगर नोट कशाला म्हणायचं आणि सॅटेलाइट नोट कशाला म्हणायचं हे आपण सुरुवातीला समजावून घेऊया. हे पहा, या ठिकाणी आपण पाहू शकता भारतीय रिझर्व्ह बँक असा वरती नाव आहे, इंग्रजीमध्ये आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. इथं देवनागरीमध्ये दोन असं लिहिलेलं आहे, दोन रुपये असं लिहिलेलं आहे. आणि या ठिकाणी आर एन मल्होत्रा गव्हर्नर असताना त्यांची सिग्नेचर या ठिकाणी आपण पाहू शकतात. ही जी नोट आहे या नोटेवरती या ठिकाणी टायगर आहे बघा, म्हणजे वाघ ज्याला म्हणतो आपण, आणि म्हणून याला टायगर सिरीजच्या नोटा असं म्हणतात. बेंगॉल टायगर ही झाली बेंगॉल टायगर सिरीज. आणि सॅटेलाइट सिरीज कशाला म्हणायचं तेही आपण समजून घेऊया. आपण या ठिकाणी पाहू शकता आर एन मल्होत्रा गव्हर्नर असतानाची जी ही नोट आहे, भारतीय reserve bank, reserve bank of India असा लोगो सेम आहे बाकी दोन्ही नोटेमध्ये, परंतु या ठिकाणी सॅटेलाइट आहे बघा, यान त्याला म्हणतो आपण. अशा पद्धतीचं हे सॅटेलाइटचं चित्र आहे. अशा पद्धतीची ह्या नोटांची किमती जर बऱ्याचदा आपण बारकाईनं पाहिल्या तर सोशल मीडियावर लाखोंच्या किमती सांगून आपल्या सबस्क्रायबर बांधव असो, महाराष्ट्रातील भारतातील कुठलीही अनेक प्रकारची सर्वसामान्य लोक असतात ज्यांना पैशाची गरज असते आणि अशा लोकांना ही लालच दाखवली जाते आणि ह्या लालसेपोटी ती लोक मग लाखो रुपये किमती ऐकून त्या नोटा आपल्याकडे जतन करून ठेवतात. खरं तर या नोटांच्या ओरिजिनल किमती ह्या व्हिडिओमधून आपण समजून घेऊया. तर आपण पाहू शकता या ठिकाणी two rupees Bengal tiger series असं या ठिकाणी आपल्याला पुस्तकामध्ये दिसतंय बघा. तर या नोटांची गव्हर्नरनुसार आपण किमती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी सर्वात प्रथम जर सिग्नेचर आपण पाहिली, एस जगन्नाथन, बेंगॉल टायगर सिरीजमध्ये एस जगन्नाथन हे गव्हर्नर असताना एकोणीसशे सत्तर साली ही नोट तयार केली. त्यावेळेसची जर ही नोट इन्सेटीचा प्लेन आहे, यू एन सी प्राइस या नोटीची आहे पन्नास रुपये. बघा, यू एन सी कंडिशनमध्ये जर ही नोट असेल तर याची प्राइस आहे पन्नास रुपये. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता आपण एस जगन्नाथन यांची एकोणीसशे एकाहत्तर साल असलेली इन्सेट प्लेनच आहे, त्या नोटेची किंमत पन्नास रुपये आहे. सत्तर आणि एकाहत्तर सालच्या दोन्ही नोटांच्या किमती आपण समजून घेतल्या. त्यानंतर या ठिकाणी आपण बारकाईने पाहू शकता के आर पुरी गव्हर्नर असताना एकोणीसशे पंच्याहत्तर साली ही टायगर सिरीजची नोट बनवण्यात आली. या नोटेचं व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं, इन्सेट ए मध्ये पन्नास रुपये आहे, यू एन सी कंडिशनला इन्सेट ए आहे आणि त्याचं व्हॅल्युएशन आहे पन्नास रुपये. आपण या ठिकाणी पाहू शकता बघा. आणि इथंही पाहू शकता खाली आपण इन्सेट ए प्राइस यू एन सीमध्ये तीस रुपये या ठिकाणी दिलेली आहे. प्रिफिक्स इन्सेटमध्ये बदल झाला की किमती बदलतात. या ठिकाणी सिग्नेचर आहे आय जी पटेल. एकोणीसशे ऐंशी साली एक नोट बनली गेली. या ठिकाणी दिले बघा इन्सेट एट पासून टी पर्यंत आणि प्रिफिक्स यू व्ही dash W eighty seven अशा पद्धतीची इन्सेट सीची नोट जी आहे तिची प्राईस आपण पाहू शकता बघा, यू एन सी कंडिशनला तीस रुपये आहे यू एन सी कंडिशनला. त्यानंतर मनमोहन सिंग ही नोट माझ्याकडे सुद्धा आहे बघा, आपण पाहू शकता. आपण या ठिकाणी पाहू शकता मनमोहन सिंग दिवंगत पंतप्रधान, त्यांची ही नोट आहे. त्या नोटीची किंमत आपण पाहतोय. तर एकोणीसशे त्र्याऐंशी साली ही नोट तयार झाली त्यावेळेसची बघा सी इन्सेटमधली यू एन सी प्राइस आहे पन्नास रुपये. यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतात मनमोहन सिंग यांचीच एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालची ही जी नोट आहे प्लेनमध्ये इन्सेट येता प्लेन आहे आणि या ठिकाणी ही नोट तीस रुपयांना आज विकली जाते. त्याचबरोबर अमिताभ घोष यांची एकोणीसशे पंच्याऐंशी सालची जर ही नोट आहे, ही जर हिचा इन्सेट जो आहे तो प्लेन आहे आणि यू एन सी कंडिशनमधली प्राइस आहे दोनशे पन्नास. पहा मित्रांनो, सर्वात जास्त महाग जर दोन रुपयाची कोणती नोट जात असेल तर ती पहा अमिताभ घोष. या ठिकाणी आपण पाहू शकतो अमिताभ घोष यांची दोन रुपयाची ही प्लेन इन्सेटमधली नोट असेल तुमच्याकडे तर अडीचशे रुपये तुम्हाला ह्या दोन रुपयाचे मिळू शकतात. पाच रुपयाच्या नोटेमध्ये सुद्धा अमिताभ घोष यांची ट्रॅक्टरवाली पाच रुपयाची नोट असेल तर तीच फक्त महाग आहे, बाकी सगळ्या ट्रॅक्टर नोटा कॉमन आहे, मी दरवेळेस सांगत असतो. या ठिकाणी पाहू शकतात आर एन मल्होत्रा गव्हर्नर असताना एकोणीसशे पंच्याऐंशी साली एक नोट बनली होती ए इन्सेट असलेली, तिची प्राइस यू एन सी मध्ये आहे पंचवीस रुपये आणि इन्सेट बी मधले आहे तीस रुपये. या ठिकाणी पाहू शकता आर एन मल्होत्रा यांच्याच काळातील एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद सालामध्ये नोटा बनल्या गेल्या, बी इन्सेटमधील तीस रुपये. आणि एस व्यंकटरमण यांची ही नोट एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णवच्या दरम्यानची बी इन्सेटमधली प्राइस आहे यू एन सीमध्ये तीस रुपये. आता आपल्या लक्षात आलं असेल की आतापर्यंतच्या बेंगॉल टायगर सिरीजमधल्या सर्व नोटांमध्ये अडीचशे रुपयाच्या वर कुठलीही नोट नाही. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतात पहा टू रुपीजची आता सॅटेलाइटच्या सिरीजमधल्या नोटांची आपण किंमत समजून घेऊया. सॅटेलाइट सिरीजमध्ये मी तुम्हाला अगोदरच दाखवली होती बघा, ही यू एन सी कंडिशनमध्ये माझ्याकडे ही नोट आहे, अशा पद्धतीच्या नोटा असतात. तर या नोटेचे सिग्नेचर पाहू शकता आपण या ठिकाणी के आर पुरी सिग्नेचर असलेली एकोणीसशे शहात्तर सालची साईज एकशे सात by sixty three M M. तर ही जी नोट आहे सॅटेलाइट नोट, या सॅटेलाइट नोटमध्ये इन्सेट प्लेन आहे आणि प्राइस आहे तीस रुपये. आपण पाहू शकता या ठिकाणी सिग्नेचर आहे आय जी पटेल यांची, प्लेन इन्सेटमधील ही नोट आहे पन्नास रुपयाला. त्यानंतर या ठिकाणी आय जी पटेल यांचीच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालची प्लेन इन्सेट असलेली ही नोट पंचवीस रुपयाला आहे आणि ए इन्सेट असलेली आय जी पटेल यांचीच पंच ही नोट पंचवीस रुपयाला आहे. ह्या किमती आपण एवढ्यासाठी लक्षात घ्यायच्या की आपल्याला चुकीच्या किमती विनाकारण त्या ठिकाणी दाखवल्या जातात सोशल मीडियावरती. इन्सेट ए आहे आणि किंमत आहे तीस रुपये. या ठिकाणी अमिताभ घोष यांची जी नोट आहे दोन रुपयाची एकोणीसशे पंच्याऐंशी सालची ए इन्सेटमधील ही नोट मात्र पंच्याहत्तर रुपयाला आहे. मी अगोदरही सांगितलेलं आहे दोन रुपयाच्या अमिताभ घोषची असो पाच रुपयाची असो अमिताभ घोष यांच्या सर्व नोटा ह्या किमती असतात, कारण त्याचं मिंटिंग छपाई कमी झालेली आहे. या ठिकाणी आर एन मल्होत्रा यांची इनसेट ए मधील एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद सालची नोट पंचवीस रुपयाला आहे आणि बी इनसेटमधली नोट फक्त वीस रुपयाला आहे. त्यानंतर सिग्नेचर आर एन मल्होत्रा यांचीच इयर एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद प्लेन इनसेटमधली ही नोट वीस रुपयाला आहे. ए इनसेटमधली प्राइस जी आहे ती वीस रुपये आहे. त्याचबरोबर बी इनसेटमधली जी नोट आहे तीही वीस रुपयाला आहे आणि B inset C Rangarajan C Rangarajan governor असताना एकोणीसशे ब्याण्णव ते चौऱ्याण्णवच्या काळातील बी इनसेटमधील प्राइस आहे यू एन सी कंडिशनमधील फक्त वीस रुपये. तर मित्रांनो, आपण ह्या किमती जाणून घेतल्या, याच्यामध्ये आपणा सर्वांना एक गोष्ट नक्कीच जाणवली असेल की सर्व गव्हर्नर दोन रुपयाच्या नोटांमध्ये बेंगॉल टायगर सिरीजची असो, सॅटेलाइट सिरीजची असो, याच्यामध्ये गव्हर्नर अमिताभ घोष यांच्या नोटेला अडीचशे रुपये किंमत आहे. अडीचशे रुपयाच्या वरती कुठलीही नोट दोन रुपयाच्या सिरीजमध्ये नाही, सॅटेलाइट असो किंवा टायगर सिरीज असो. परंतु मात्र सोशल मीडियावरती याच्या लाखो रुपये किमती सांगितल्या जातात. ह्या कॉमन प्रत्येकाकडे ह्या नोटा घरामध्ये एक दोन तरी असतात आणि मग लोकांना वाटतं की आपल्याला पन्नास हजार मिळतील, लाख रुपये मिळतील आणि लोक लगेच अशा लोकांच्या फोन कॉल्सला बळी पडून त्यांना रजिस्ट्रेशन फी वगैरे, त्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं देतात आणि मग आपण फसतात. आणि मग मला आजच कमेंट आली होती की सर, अशा फ्रॉड लोकांचा टांगा पलटी कसा करायचा? त्यांचा टांगा पलटी करण्यापेक्षा आपण कुठलेही व्यवहार करू नयेत आणि खऱ्या किमती समजून घेणं हाच फ्रॉड टाळण्याचा सगळ्यात उत्तम पर्याय आहे. आणि चांगल्या चॅनलला फॉलो करणं आणि खरी माहिती कोण देतंय त्या व्यक्तीशी कनेक्ट राहणं, याच्याशिवाय हे फ्रॉड बंद होऊ शकत नाहीत. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? माझ्याकडून काही चुका जरी होत असतील बोलताना वगैरे तरीही मला त्या कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि माझ्यापेक्षा तुम्हाला इतर काही माहिती असेल, इतर तुमच्या काही सूचना असतील तर मला त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.